नमस्कार मित्रांनो, आज कन्या राशीच्या लोकांच्या पंधरा खास गोष्टी आपण पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील सहावी राशी कन्या आहे. राशीचे चिन्ह हातामध्ये फुल घेतलेली मुलगी असे आहे. या राशीचा स्वामी बुध आहे. तर काय आहेत कन्या राशीच्या लोकांच्या खास गोष्टी? एक, कन्या राशीच्या व्यक्ती अति महत्वाकांक्षी असतात, भावुकही असतात आणि विचार न करता मनाला पटेल ते काम करतात. दोन, या राशीच्या अधिक व्यक्ती संकुचित, लाजाळू स्वभावाच्या आणि झिडकारून टाकणाऱ्या असतात. तीन, घर, जमीन आणि सेवा क्षेत्रात या राशीच्या बहुतांश व्यक्ती कार्यरत असतात. चार, आरोग्याबाबत पचनक्रिया तसेच पोटासंबंधी आजार या राशीच्या लोकांमध्ये पाहायला मिळतात. तसेच पायाचे आजार देखील या राशीच्या व्यक्तींमध्ये असतात. पाच, हे आपल्या योग्यतेच्या बळावर उच्चपदापर्यंत पोहोचतात. प्रतिकूल परिस्थितीसुद्धा यांना कुणीही घाबरवू शकत नाही आणि हे त्यांच्या चातुर्याने पुढे जात राहतात. सहा, बुध ग्रहाचा प्रभाव यांच्या जीवनावर स्पष्ट दिसून येतो. चांगले गुण, विचारपूर्ण जीवन, बुद्धिमत्ता या राशीच्या लोकांमध्ये पाहण्यास मिळते. सात, शिक्षण आणि आयुष्यात यश प्राप्त झाल्यामुळे यांच्या स्वभावातील चांगुलपणा कमी होत नाही, कारण नम्रता यांचा स्वाभाविक गुण आहे. आठ, या राशीच्या लोकांना विनाकारण क्रोध येत नाही, परंतु कधी आला तर लवकर शांत होत नाही. नऊ, हे भाषण देण्यात आणि एखाद्या विषयावर चर्चा करण्यात माहीर असतात. नातेवाईकांकडून यांना विशेष लाभ होत नाही, तसेच यांचे वैवाहिक जीवन सामान्य राहत नाही. दहा, कन्या राशीचे लोक आपल्या जोडीदाराच्या प्रती संवेदनशील असतात. यांना सुख सुविधा सहजपणे प्राप्त होत नाही. अकरा, या राशींचे लोक धार्मिक विचारांवर श्रद्धा ठेवणारे असतात. यांना भरपूर प्रवास करावा लागतो आणि हे यांची परदेशात जाण्याचीही शक्यता राहते. बारा, यांची कोणत्याही व्यक्तीसोबत सहज मैत्री होऊ शकते, तो यांचा स्वभाव गुण आहे. तेरा, कन्या राशीचे लोक लग्न आणि प्रेमसंबंधित पारंपरिक असतात. यांना सुख सुविधायुक्त जीवन जास्त आवडते. चौदा, या राशीचे लोक आकर्षक व्यक्तीचे धनी असतात. कोणत्याही व्यक्तीला प्रभावित करण्यात हे माहीर असतात. पंधरा, कन्या राशीचे लोक आपल्या योग्यतेच्या जोरावर उच्च पदापर्यंत पोहोचतात. हे स्वतःच्या विचार, धैर्य, चातुर्य आणि स्वबळावर संयमाने पुढे जात राहतात. तर अशा प्रकारे आपण कन्या राशीबद्दल त्यांचा स्वभाव, गुण पाहिलेत. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.